एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक विवाहित महिला होती. लग्न झालेलं होतं, सुखाचा संसार सुरू होता, सगळं काही सुरळीतपणानं चालू होतं. पण मात्र ती जी महिला आहे त्या महिलेला सोशल मीडियाचा नाद लागलेला होता. त्या महिलेला इंस्टाग्रामवर रील्स बनवायची सवय लागलेली होती. मग अगोदर इंस्टाग्राम, मग यूट्यूबवर सुद्धा ती शॉर्ट व्हिडिओ बनवू लागली आणि त्याच्यामध्ये डान्स, हावभाव करून ती तशा पद्धतीने व्हिडिओ टाकून अपलोडसुद्धा करू लागली, कारण की तिला व्हायरल व्हायचं होतं, प्रसिद्ध व्हायचं होतं. पण मात्र या संपूर्ण प्रकरणाला तिच्या नवऱ्याचा आणि घरच्यांचा सुद्धा विरोध होता. तिच्या घरचे तिला नको म्हणत होते की असे कशाला व्हिडिओ बनवते, रोडवर नाच नाचते, छोटे छोटे कपडे घालते, असे व्हिडिओ कशाला बनवते. पण मात्र ती महिला त्यांच्या घरच्यांचं कोणाचं सुद्धा ऐकत नव्हती. मग या सगळ्या माध्यमातून ती जी विवाहित महिला आहे त्या महिलेची ओळख एका दुसऱ्या तरुणाबरोबर होते. मग ओळख झाली की ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये होतं. दोघं जण मिळून आता एकसोबत व्हिडिओ बनवू लागतात आणि या संपूर्ण प्रकरणाची माहिती नवऱ्याला मिळते. आता व्हिडिओ बनवण्यापुरतं सगळं काही ठीक होतं, पण ती जी विवाहित महिला आहे ती नवऱ्याच्या मुकाट्या त्या दुसऱ्या तरुणाबरोबर झोपत होती, सगळं काही मनमोकळेपणानं करत होती. जेव्हा तिच्या नवऱ्याला या संपूर्ण प्रकरणाबद्दल समजलेलं होतं तेव्हा घडलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे हरियाणा राज्यातील भिवानी जिल्ह्यामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि तारीख आहे अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसची. अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसला या जिल्ह्यामधल्या एका रस्त्याच्या कडेला एक नाला आहे पाण्याचा आणि त्या पाण्याच्या नाल्यामध्ये एक मृतदेह असल्याची माहिती जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये मिळाली होती. मग घटनास्थळी पोलीस गेले, पोलिसांनी पंचनामा केला आणि ते प मृतदेह नेमका कोणाचा आहे, काय आहे त्याची चौकशी आणि तपास सुरू केला. जेव्हा तपास चालू केला तेव्हा समजलं की या व्यक्तीचा बेपत्ता झाल्याची तक्रार पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेली आहे आणि त्या व्यक्तीचं नाव प्रवीण आहे. आता जेव्हा व्यक्तीचं नाव प्रवीण आहे असं समजलं तेव्हा या प्रवीणला नेमकं या ठिकाणी कोणी टाकलं, कोणी मारलं, हा घातपात आहे का आत्महत्या आहे, या संपूर्ण प्रकरणाची चौकशी पोलिसांनी करायचं ठरवलं आणि पोलिसांनी तपाससुद्धा चालू केला. आणि जेव्हा पोलिसांनी तपास केला, तपास केल्यानंतर प्रवीणचं घर गाठलं. प्रवीणचं घर गाठल्यानंतर सगळ्यात पहिले प्रवीणच्या बायकोला या संपूर्ण प्रकरणाबद्दल विचारलं, तेव्हा त्याची बायको म्हणली की मला काहीही माहीत नाही, काही नाही, ते दोन दिवस दोन दिवसापासून बेपत्ता आहेत, कुठं गेले काहीही माहीत नाही, अशी उडवाउडवीची उत्तरं त्याच्या बायकोनं दिलेली होती. त्याच्या बायकोचं नाव रवीना होतं, त्याचं नाव प्रवीण, त्याच्या बायकोचं नाव रवीना, अशा पद्धतीनं हे नवरा बायको होते. पण मात्र त्याची पोलीस ठाण्यामध्ये बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केलेली होती. मग पोलिसांनी अजून चौकशी करायचं ठरवलं, तपास करायचं ठरवलं. मग पोलिसांनी तपास करत असताना ते जे प्रवीणचं घर आहे त्या घराच्या परिसरामध्ये आजूबाजूला लावलेले जे सी सी टी व्ही कॅमेरे आहेत ते सी सी टी व्ही कॅमेरे तपासून पाहायचं ठरवलं. पोलिसांनी अठ्ठावीस तारखेच्या अगोदर तर कॅमेरे तपासले, कॅमेरे तपासले. तारीख आली पंचवीस मार्च दोन हजार पंचवीसची. पंचवीस मार्चला जेव्हा पोलिसांनी C C T V footage तपासले तेव्हा समजलं की प्रवीण घरामध्ये आलेला आहे, पण मात्र घरामध्ये आलेलं फुटेज आहे, पण मात्र तो पंचवीस तारखेनंतर घराबाहेर गेलेलं footage C C T V कॅमेऱ्यामध्ये कुठंही नाही. मग तो नेमका घरातून गायब कसा झाला, इथपर्यंत कसा पोहोचला, हाच प्रश्न पोलिसांसमोर पडलेला होता. मग पोलिसांनी सगळे प सी सी टी व्ही footage तपासले, हे केले आणि मग त्या सी सी टी व्ही फुटेजच्या माध्यमातून मोठा पुरावा पोलिसांना सापडला आणि त्याच पुराव्याच्या आधारे पोलिसांनी तो जो मृत पावलेला व्यक्ती आहे प्रवीण नावाचा, त्याची जी बायको आहे रवीना, तिला चौकशीसाठी ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर तिची कसून चौकशी केली. सुरुवातीला तिनं उडवाउडवीची उत्तरं दिली, पण मात्र जेव्हा पोलिसांनी तिला फुटेज दाखवलं, सगळे काही पुरावे दाखवले, तेव्हा त्या महिलेनं घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं. तिनं सांगितलं की मागच्या दीड वर्षापूर्वी ती यूट्यूबवर आणि इंस्टाग्रामवर व्हिडिओ बनवत होती आणि व्हिडिओ बनवत असताना तिची ओळख एका सुरेश नावाच्या तरुणाबरोबर झालेली होती. मग ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. मग ते इंस्टाग्राम काय, यूट्यूब काय, सोशल मीडिया काय, याच्यावर व्हिडिओ बनवू लागले आणि टाकू लागले. सुरुवातीला वेगवेगळे बनवू लागले, आता सोबतच येऊन शॉर्ट व्हिडिओ आणि रील बनवून व्हिडिओ टाकू लागले. त्यांना वाटू लागलं आपण सुद्धा प्रसिद्ध होऊ, व्हायरल होऊ, असा प्रयत्न ते करू लागले. पण मात्र ती महिला हे विसरलेली होती की तिचं लग्न झालेलं आहे, तिला नवरा आहे आणि तिला एक छोटं मूल देखील आहे. पण मात्र या कुष् कोणत्याही गोष्टीचा विचार त्या महिलेनं केला नाही आणि ती प्रियकरासोबतच सगळं काही मनमोकळेपणानं करू लागली. पंचवीस मार्चला जेव्हा त्या रवीनानं तिचा प्रियकर सुरेशला घरी बोलवलेलं होतं आणि घरी त्या दोघा जणांचं नको ते कृत्य सुरू होतं, तेवढ्यात तिचा नवरा प्रवीण त्या ठिकाणी आला आणि त्यानं दोघा जणांना नको त्या अवस्थेमध्ये बघितलं. मग नको त्या अवस्थेमध्ये बघितल्यानंतर त्याचे तळपायाच्या मस्तकाला गेली, ते दोघा जणांना भांडू लागला.
भांडत असतानाच त्याच्या बायकोनं आणि तिच्या प्रियकरानं दोघा जणांना त्या प्रवीणला पकडलं, पकडून त्याचा गळा आवळला, गळा आवळून त्याचा खून केला, त्याला ठार केलं आणि ठार केल्यानंतर त्याच्या मृतदेहासमोरच दोघा जणांनी पुन्हा नको ते कृत्य केलं. आता नको ते कृत्य केल्यानंतर सगळं काही सामसूम होण्याची वाट ते पाहत होते आणि जोपर्यंत सगळं सामसूम होत नाही तोपर्यंत ते घरामध्येच थांबले. मग रात्रीच्या दोन अडीचच्या सुमारास ते घरामधून बाहेर आणले, प्रवीणचा मृतदेह काढला, एका मोटरसायकलवर बसून घरापासून सहा किलोमीटर अंतरावर दूर तो मृतदेह नेला आणि दूर मृतदेह नेऊन त्या नाल्यामध्ये फेकला आणि दोघंजणं वापस आले. जणू काही काही घडलंच नाही असं दाखवण्याचा प्रयत्न असे नाटकं ते करत होते. पण मात्र पोलिसांकडं संध्याकाळचं रात्रीचं ते फुटेज आलेलं होतं आणि त्या फुटेजमध्ये स्पष्टपणे मोटरसायकलवर तिघंजणं जात असल्याचं दिसत होतं. मग पोलिसांनी त्या फुटेजच्या आधारेच या महिलेला ताब्यात घेतलं होतं आणि तिनं प्रेमामुळे तिच्या नवऱ्याला मारलंय हे सगळं स्पष्टीकरण दिलेलं होतं. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतायत, विवाहबाह्य संबंधामुळं या बाया कचाकच नवऱ्याला ठार करतायत, अशा घटना देशामध्ये, राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात घडताना दिसतायत. आता ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय किंवा घडतंय त्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळे तुम्हाला जे काय वाटत असेल की हे सगळं कशामुळं घडतंय, काय घडतंय, ते अगदीच तुम्ही स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या.